आज जे प्रामुख्याने प्रश्न पडलेला आहे, लोकशाही आली पाहिजे म्हणून आमचे लोक झटले, किती लोकांनी रक्त सांडवले, त्याच्यानंतर ही लोकशाही उदयास आली. आम्हाला आपल्या आजच्या विषयाकडे जायला लागणार आहे की लोकशाही ज्या वेळेला उदयास आली, जगातले विद्वान लोक आपल्यावर हसत होते. ये लंगोट बहादुर लोग है बोले, इनकी लोकशाही देखते हैं कितने साल टिकती है. 65% जनता तो अंगठा छाप है बोले इनकी, ये लोकशाही क्या चलाएंगे. अरे आमचे 75 वर्ष पूर्ण केले, आम्ही चालवलीच नाही, टिकवली, वाढवली. जगाच्या पाठीवर जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून उदयास आला आहे, लक्षात ठेवा. याला कारण आहे भारताचं संविधान. आणि म्हणून तुकाराम दादांनी त्याची धागा ओळखला होता की लोकशाही ही फक्त दिल्ली मुंबईत राहून चालणार नाही. लोकशाहीचं प्रत्यक्ष दर्शन हे गावात झालं पाहिजे आणि स्वतःच झालं पाहिजे. पहिल्यांदा आपल्या कुटुंबात लोकशाही आहे का आपण पाहिलं पाहिजे. कुटुंबात लोकशाही आहे का? का आपण स्वतःच आपल्या घरातले हिटलर झालेलो आहे? लोकशाहीची सुरुवात इथून झाली पाहिजे का नाही? मी माझ्या घरात हिटलर आहोत, बाहेर जगामध्ये जर मी लोकशाही शिकवायला चाललो तर माझा काही अर्थ राहणार नाही. तुकाराम दादा नेहमी सांगायचे की दिल्ली मुंबई में हमारी सरकार, ते दुश्मन आहे का? दिल्ली मुंबई में हमारी सरकार, हमारी सरकार कारण माझा प्रतिनिधी आहे ना तिथं बसला, तुम्ही मी प्रतिनिधी पाठवलेला आहे ना, तो तिथं बसलेला आहे. त्याच्यामुळं दिल्ली मुंबई में हमारी सरकार और हमारे गाव में हम सरकार. अनेक ऑफिसमध्ये आपण पाहतो गव्हर्नमेंट सर्वंट लिहितात. काय लिहितात? गव्हर्नमेंट सर्वंट लिहितात त्याच्या पाठीवर, सरकारी नोकर. मी म्हणतो एका साहेबाच्या ऑफिस याच्यावर जर लिहिलेलं आपल्याला दिसत असेल गव्हर्नमेंट सर्वंट, खबरदार जर कधी आगाऊ बोलला, सरकारी कामाला अडथळा केला म्हणून तुला जेलात टाकून देईल म्हणते, धमकी देतात. अरे गव्हर्नमेंट सर्वंट आहो म्हणते, मी छाती ठोकून सांगतो. Who told you you are the government servant? Who told you? कुठं लिहिलंय? संविधानात म्हटलेलं आहे का तू गव्हर्नमेंट सर्वंट आहे म्हणून? हा घटनाबाह्य शब्द अधिकृत कोणी करते केला, कसा झाला?
तू गव्हर्नमेंट सर्वंट नाही आहे, तू कोणती परीक्षा पास करून अधिकारी झाला ते सांग अगोदर. तो सांगते NPSC, उसका लॉन्ग फॉर्म बताओ. Maharashtra Public Service Commission. Public service म्हणजे पब्लिकची सेवा करण्यासाठी तू परीक्षा दिलेली आहे. आता अधिकारी झाल्यावर तू पब्लिक सर्वंट व्हायला पाहिजे की तू गव्हर्नमेंट सर्वंट व्हायला पाहिजे? तू गव्हर्नमेंट सर्वंट नाही, तू पब्लिक सर्वंट आहे, तू लोकसेवक आहे. मी तर म्हणतो येत्या काळामध्ये या विषयाला घेऊन चळवळ झाली पाहिजे की एकतर तुम्ही GR pass करा आणि हे गव्हर्नमेंट सर्वंटच्या सगळ्या पाट्या तत्वता तुम्ही खाली काढा, नाही तर आम्ही गुरुदेव सेवा मंडळाचे लोक हातामध्ये हातोड्या घेऊ आणि एक एक तालुका घेऊन सगळ्या गव्हर्नमेंट सर्वंटच्या पाट्या काढून टाकू आणि तिथं लोकसेवकच्या पाट्या नेऊन ठोकून देऊ. ठोकून देऊ, काही फरक नाही पडत. आम्ही कायद्याचं संरक्षण करण्यासाठी हे काम करू शकतो. या गोष्टी जर आपण करू शकलो नाही तर मला असं वाटतं की आपलं अस्तित्व म्हणून काही राहणार नाही. एखाद्या संप्रदायासारखं जर आपल्याला स्वरूप प्राप्त होत गेलं भविष्यामध्ये तर मग ओम शांती तुमच्यापेक्षा मोठा आहे. बाकी मला नाव घ्यायचे नाही. कोणता मी कोणाला आपण टीका करत नाही आहोत, पण या गोष्टी आपल्याला करायला लागतात. आपण प्रबोधनवारी फिरलो, 354 गाव फिरलो. गंमत म्हणतो 354 गाव फिरणं म्हणजे ते 354 गाव फिरल्यानंतर इतक्या हाल अपेष्टा पाहिल्या आम्ही. काही काही महाराज एक दुर्गम, मला त्या गावाचं नाव माहीत नाही, त्या गावामध्ये भद्रावती तालुक्यातलं एकदम शेवटचं गाव की जिथं रात्री जर तुम्ही त्या गावामध्ये गेले तर तिथं माणसं कोणीच बाहेर दिसत नाही. दिसला तर फक्त वाघ फिरताना दिसन, माणसाची हिंमत नाही बाहेर फिरायची. तिथं आपण नरेंद्र भाऊ व्हिडिओ बनवला होता पहा ते, हा भोसरी, हा
कोंडेगाव आणि भोसरी दोन्ही.
हा भोसरी असं काहीतरी. प्रकाश भाऊ होते सोबत. काय आश्चर्य आहे हो, वाघ आणून सोडले ना अजून. काही काही महत्वाच्या गोष्टींवर मी फोकस करून देतो, मग आपण सुरू करू. जास्त लांबून राहिलं का? नाही. आता हे वाघ रोज कुठं ना कुठं घटना होत आहे. कोणाची गाय खाल्ली, कोणाची बकरी खाल्लेली आहे, कोणा माणसं खाल्ले, बाई खाल्ली. धडकन जर एखादा निरोप आला की बुवा याने खाल्लं, हा शेतकरी खाल्ला, तर काही नवल वाटत नाही आजकाल लोकांना, खातच होत.
वाघ पहाची हौस कोणाची आहे? अरविंद भाऊ, तुमच्या एरियामध्ये वाघ पाहासाठी खेड्यातले लोक येते की शहरातले लोक येते? हा, दिल्ली मुंबईचे लोक येते, शहरातले लोक येते. शहरातल्या लोकांची हौस भागवण्यासाठी रोज खेड्यातल्या लोकांचे जीव घेणार आहे का तुम्ही? यांनी गोरेवाडा जंगल बांधलाय ना, झू बांधलाय कुठं? नागपूरमध्ये गोरेवाडा झू, तिथं सुद्धा त्यांनी 2-3 वाघ आणून सोडलेले. तुम्ही असं ऐकलं का कधी मोहन भाऊ, का तिथले वाघ नागपूर शहरात फिरायला आले म्हणून एखाद्या नागपूर शहरातला खाल्ला? नाही नाही नाही, गोरेवाडा झू मधला हा ताडोब्यातला आला. नाही नाही, गोरेवाडा झू मधला नाही आला तो जो आला.
ते कंपाऊंड आहे.
हा, 50 फुटाचं कंपाऊंड बांधलेलं आहे पूर्ण. गोरेवाडा झू मधला वाघ नाही बाहेर, ते भुल्ले भटकले आपले इकडचे तिकडचे जातात, गोरेवाड्यातल्या बाहेर नाही जाऊ शकत. म्हणजे शहराच्या जवळ ज्यावेळेस व्याघ्र प्रकल्प उभा केले जाते तर 50 फुटाची भिंत बांधल्या जाते की शहरातल्या लोकांना खाऊ नये म्हणून. आणि खेड्यात ज्यावेळेस व्याघ्र प्रकल्प उभ्या केल्या जाते त्यावेळेस त्याला भिंत नाही, साधं जाळीचं कंपाऊंड नाही. म्हणजे आमच्या जीवाची किंमत आणि शहरात राहणाऱ्या लोकांच्या जीवाची किंमत काही वेगळी आहे का हो? लोकशाही निर्माण करण्यासाठी शहरातल्या लोकांना किती जेल भोगले, किती हालापेष्टा सहन केल्या, त्याच्यापेक्षा काही आमच्या हालपेष्टा कमी सहन केल्या होत्या का आमच्या पूर्वजांनी? जंग खात राहिले आपले ताम्रपत्र काही कामी नाही आल्या. आमच्या लोकांना स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये जेवढे काही दणके घेतले, जेलमध्ये गेले, सगळे गेले, सगळे आज स्वप्न धुळीस मिळाल्यासारखे वाटत असल. आणि आम्ही जर काहीच करू शकत नसल, कठीण काम आहे. तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे, भारत माता मैं तुझे वचन दे चुका हूँ, जब जब तुझ पर विपत आएगी मैं अपनी जान दे दूंगा, लेकिन उसको तोड़ने का काम करूंगा. तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे. वारीतून आपल्याला किमान 50,000 लोकांचं संघटन जोडायचं होतं, म्हणजे आहे. याच्यामुळं काय होईल, एक प्रयोग जर झाला, एका ठिकाणी एक प्रयोग जर झाला तर त्याचे पडसाद देशभर उमटतात, उमटतात की नाही? देशभर उमटते ना त्याचे पडसाद. एक प्रयोग कुठंतरी असा व्हावा की ज्या भागामध्ये आपलं मजबूत संघटन आहे आणि आपलं मजबूत संघटन चंद्रपूर, चिमूरचा भाग, चंद्रपूरचा भाग आणि तिकडे ते भंडारा, तो परिसर जो आहे तो आपला गड आहे. तुकाराम दादा गीताचार्यांचं जास्तीत जास्त काम हे तिथं झालेलं आहे. मजबूत संघटन उभं करून लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं जर तिथून उचलल्या गेले तर हे चांगलं उदाहरण आपण देशाच्या समोर प्रस्थापित करू शकतो. तुकाराम दादांनी गावगाव राज्याचे गळे उभे केले. ते काही देशभर नाही उभे केले, त्यांनी प्रयोग केला. आणि 22 डिसेंबर 1992 साली दादांनी केलेले प्रयोग, राज्यघटनेत दुरुस्ती झाली. PV Narasimha Rao पंतप्रधान असताना देशाच्या भारतीय राज्यघटनेच्या 243व्या ब कलमामध्ये नवे 11 परिशिष्ट टाकले आणि ग्रामसभेला अधिकार देण्यात आले.
महाराज, पुष्कळ वेळ झाला.
आणि नाही, मी सध्या पेन किलर घेतली, पण विषय जो मांडायचा होता तो मी मांडला आहे. मला असं वाटतंय की आपलं संघटन वाढण्याचा जो हे आहे, आपली कार्याची व्याप्ती कशी वाढवायची या संदर्भात आपल्याला या सत्रामध्ये चर्चा करायची आहे. ती व्याप्ती कशी वाढता येईल? एका माणसाने जर एक माणूस जरी जोडला वर्षभरातून, वर्षभरातून एकच माणूस जरी तुम्ही जोडून आणू शकले तर इथं आपण 100 लोक असू तर पुढच्या वर्षी आपण 200 झालेले आहोत. वर्षातून एक माणूस जर आपण जोडू शकत नाही का मला सांगा बरं? एक माणूस इथं बसलेला एक माणूस नाही जोडू शकत का नवीन? आपलं काय होऊन राहिलं माहिती आहे का वैद्य बाबूजी? आपणच सांगणार आहे ना आपणच ऐकणार आहे, लोकांना काही घेणं देणं नाही आपल्यासोबत. तुम्हाला वाईट वाटलं चालते, गोष्ट सत्य आहे. तुम्हीच ध्यान प्रार्थना करणार आणि तुम्हीच ऐकणार आहे, लोकांना काही घेणं देणं नाही. करते म्हणते दोन तीन बुडे वाढत दोन एक माणूस जर आणि एकही माणूस जर आपण जोडू शकत नसाल तर आपल्याला चेक करायला लागणार आहे स्वतःला की आपल्यात काहीतरी कमी आहे. तर कसं या तालुक्यातून त्या तालुक्यामध्ये आपल्याला जाता येईल? आम्हाला बोलवा, आम्ही येतो, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही येतो, 8 दिवस देतो, 15 दिवस देतो, आपण जाऊ, फिरू, लोकांशी चर्चा करू. आता आम्ही कॉलेजच्या पोरांमध्ये जाणार आहोत, प्रबोधन वारी विद्यार्थ्यांच्या दारी. महाविद्यालयीन पोरांसोबत संवाद साधून त्या तरुण पोरांना जोडून घेणार आणि त्यांचे एक युवा महोत्सव इथं घ्यायचा आहे आपल्याला डिसेंबर जानेवारीमध्ये. तरुणांना जोडा लागणार आहे. त्याने भगवी टोपी घातलीच पाहिजे हाही आग्रह धरता येणार नाही. ध्यान प्रार्थना करत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु तू केलीच पाहिजे हाही आग्रह धरता चालेल. आता आपल्याला थोडं व्यापक व्हावं लागणार आहे. त्यांनी ध्यान प्रार्थना करावी, परंतु केलीच पाहिजे असा आग्रह धरू नका. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, तुकड्या म्हणे व्हा सांगाती, मज पापी असे तरी चालती, घ्या गुरुदेवाची संथा, मजपासून दूर का पडता, उद्धराल करता करता. तुम्ही जुळा अगोदर, बाकीचं नंतर पाहता येईल आपल्याला. तर मी असं विनंती करतो आपल्याला की आपण बोलत असताना तुम्ही स्वतः येऊन तुमचे विचार मांडू शकता. वेळ कमी वेळात आपल्याला बोलायचं, भाषण द्यायचं नाही आहे इथे येऊन आपल्याला. इथे येऊन फक्त.